जगद्गुरु नरेंद्र करेंगे तो हिंदू धर्म, हिंदू धर्म. जय सियाराम, जय सियाराम.
श्री जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल विजय वडेट्टीवार या नेत्याने आक्षेपार्ह काही वक्तव्य केलेलं आहे आणि एकेरी शब्द वापरलेला आहे. त्याचा जाहीर निषेध हा धुळे जिल्हा सेवा समितीच्या वतीने व स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने आम्ही इथे करत आहोत. हा विजय वडेट्टीवार ज्यावेळेस नागपूर इथे स्वतः जगद्गुरु श्री येत असतात, त्यावेळेस हाच विजय वडेट्टीवार सपत्नीक तिथे त्यांच्या दर्शनासाठी जात असतो. हा नंतर येऊन म्हणतोय की जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज कोण आहेत? तर याला याची लायकी दाखवण्यासाठी आज आम्ही हा इथे निषेधार्थ हा मोर्चा या ठिकाणी आपण काढलेला आहोत. त्याचबरोबर आज जगद्गुरु श्रींचा अपमान म्हणजे सकल हिंदू धर्माचा अपमान आहे. आज जगद्गुरु श्री हे हिंदू धर्माचे धर्मगुरू या नात्याने आज पूर्णपणे या जगात कार्य करत आहेत, तर त्यांचा अपमान केला म्हणजे हिंदू धर्माचा अपमान केला. यासाठी यांच्या निषेधार्थ हा मोर्चा आज या ठिकाणी आम्ही काढलेला आहे. त्याचबरोबर इथून पुढे सकल हिंदू धर्माचा तसेच हिंदू धर्मातील साधू संतांचा अपमान इथून पुढे कोणी करू नये, हाही एक संदेश आम्ही इथं देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आम्हाला <clears throat> जे काही जगद्गुरूंना आक्षेपार्ह जे काही वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे, तर आमच्या सर्वांच्या वतीने त्याला सांगणं आहे की तू जे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे, तर तसंच त्याच पद्धतीचा तू माफीनामा मागायचा आहे आणि जगद्गुरु माऊलींची तू पूर्णपणे माफी मागून त्यांना साक्ष द्यायचं आहे. जगद्गुरु.